नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो. इकडे किचनमध्ये देविकाला सत्या विचारतो व सत्या म्हणतो, काय गं देविका, तुझ्या बाला झालं आहे तर काय? तर यावरती देविका बोलते, बा नाही डॅडी. तर यावरती सत्या बोलतो, हो हो बरोबर, तुझा डॅडी ना, तुझ्या डॅडींना झाले तर नेमकं काय? तर ती विचार करते, माझ्या डॅडींना का? ते काय न सांगण्याआधी सत्या बोलतो, काय झालं, शुगर झाले का काय त्यांना? तर ती बोलते शुगर. तो म्हणतो शुगर लो झाली का काय? तर ती बोलते शुगर झाली त्यांना आणि चक्कर पण येते त्यांना. तिला सांगायला नक्की कळत नव्हतं. शुगर हाय झाली त्यांना आणि चक्कर येते त्यांना, असं दोन वेळा म्हणते. तर त्यावरती सत्या बोलतो, पण मला असं वाटतंय शुगर लो झाल्यानंतर चक्कर येते, हाय झाल्यानंतर नाही. तर ती बोलते तेच ते. त्यानंतर सत्या बोलतो, काय गं देविका, तुझ्या डॅडींना बरं वाटत नव्हतं म्हणल्यावर त्यांनी फोन करून अंकलला बोलवून घेतलं, तुला बोलवलं नाही त्यांनी तुला भेटायला, असं तिला खोचून विचारत असतो. तर यावरती देविका विचार करते आणि परत बोलते, काय नाही, त्यांना असं वाटलं की मी येणार नाही म्हणून त्यांनी मला बोलवलं नाही. तिला काय उत्तर द्यायचं कळत नसतं. तेवढ्यातच कुकरची शिट्टी वाजते. सत्या बोलतो, हां हां शिट्टी वाजली. पण म्हणतो, नाही गं, कुकरची शिट्टी वाजली. मग देविका म्हणते, एकतर माझे वडील आजारी आहेत आणि तू मला काय नको ते फालतू प्रश्न विचारतोस. तर यावरती सत्या बोलतो, खरं खरं सांग मला, तुझे वडील नक्की आजारी आहेत ती का त्यांना घरी बोलवायला लागू नये म्हणून हे सगळं तू नाटक करतेस? असं म्हणल्यानंतर आता मीरा लगेच त्या सत्याला थांबवते, बोलते, देविका एक काम कर, आता तुझी भाजी झाली आहे ना ती प्लेटमध्ये घे आणि खिचडी झाली आहे ती घे आणि खा आता तू, असं बोलते आणि त्यांना खुणवते, चला रूममध्ये चला म्हणून. तर यावरती सत्या बोलतो, ए देविका, आम्ही दोघं गेल्यानंतर मीठ वगैरे घालून काही खायचं नाही बरं का, ते सात्विक भोजन आहे, चल धूमकेतू आपण आपल्या रूममध्ये जाऊ, असं बोलून धूमकेतूला घेऊन तो रूममध्ये जातो. आणि आता हिने पूर्ण तोंड वाकडं केलेलं असतं, कारण की आता हिला असलं जेवण खायला लागणार होतं ज्यामध्ये मीठ ना तिखट. आणि आता सत्याचं बोलण्यानं ती थोडीशी शांत झालेली असते, कारण की उत्तर देताना ती जराशी कचलेली असते. तेवढ्यातच सुरू तिथे किचनमध्ये पंकज येतो आणि फ्रीज उघडत असताना हाय बेबी म्हणतो आणि त्याला बरोबर त्या टायमिंगला ढेकर येतो. ते पाहून आता त्याला आलेला ढेकर पाहून आता देविकाला खूप राग येतो आणि विचारते, ए बेबी इकडे ये, काय खाऊन आलास तू? तर यावरती तो बोलतो, नाही मी कुठं काय खाल्लं, मी काहीच नाही खाल्लेलं, मी सकाळी पराठा पण नाही खाल्ला. त्यावर तिथे बोलते, खरं खरं सांग काय खाऊन आलास तू, आता तू ढेकर दिलेला मी स्पष्ट ऐकला. तर यावरती तो बोलतो, काही नाही, मार्केटमधून येताना फक्त 2 गरम गरम वडापाव. असं म्हटल्यानंतर ती चिडते, बोलते, काय काहीच कसं वाटत नाही तुला, मी आता असलं खाणार आहे तू वडापाव खाऊन आलास, थांब तुला दाखवते. असं करून तिनं काय केलं, प्लेटमध्ये जे जेवण तिच्यासाठी तिनं केलं होतं भाजी आणि खिचडी ती काढली आणि ती भाजी आणि खिचडी त्याला देत बोलली की थांब आता हे तू खायचंच. त्यावरती पंकज बोलला काय हे का मला देतेस तू खायला? ती बोलते नाही तूही हे खायचंस, मला खायला लागणार आहे ना, आता तूही खाल्लं पाहिजेस असं असं बोलत असते. तर पंकज बोलतो नाही नाही मी नाही खाणार, हे तुझा उपवास आहे, तुझं तू खायचं, मी काय खाणार नाही असा पंकज बोलतो. आणि तिचं काय ते खायला तो तयार होत नाही. मात्र ह्याचा देविकाला खूप राग आलेला असतो. आपला उपवास असताना हा मात्र बिचारा बाहेरनं वडापाव खाऊन आलेला असतो आणि तो तिथं बोलून तसं बोलून निघून जातो. आणि देविका पहिला घास तोंडात घालते आणि तिला बरोबर उलटे येते, कारण की त्यात ना मीठ ना तिखट काहीच नसते, त्याला चवच नसते. त्यानंतर आपण पाहतो काय सत्याचे बाबा जेव्हा खालून वर येतात तेव्हा मात्र बायको कधी नव्हती, बसा बसा बसा, दमला असेल तुम्ही, तुम्हाला गरम झाला असेल, वारं घालते. त्यानंतर बोलते थांबा थांबा मी तुम्हाला पाणी घेऊन येते. हे सगळं त्याची बघून हालचाल बघून ह्याला जरासं विचित्र वाटत असतं, हिला काय झाले आज, अशी का वागायला लागली माझ्याबरोबर. त्यानंतर म्हणते अरे ही कसली कपडे घालून गेला तुम्ही, मला म्हणलं असतं तर मी तुम्हाला इस्त्री करून दिली असती ना ड्रेसला. असं बोलल्यानंतर मात्र सत्याच्या बाबांच्या लक्षात आलं. ते बोलले काय नाही, मी कुठं काय लांब गेलो नव्हतं, मी मीराच्या दुकानात बसलो होतो, तिच्याशी गप्पा मारत बसलो होतो, बाकी काय नाही. मग त्यानंतर तिची ही एवढी विचारपूस विचारायला लागलेली बघून तो बोला हे धर पाणी घेईन तूच पी, मला सांग नक्की विषय काय, तुझ्या मनात काय आहे, कशाला एवढी माझी विचारपूस करायला लागली आहेस. तर यावरती निरुपा बोलते काही नाही अहो काही नाही, उद्या ना तुम्हाला सांगू का रियाच्या घरी का नाही कार्यक्रम ठेवला आहे, पूजा आणि बड्डेची पार्टी आहे, फंक्शन आहे. तर यावरती तिचे बाबा बोलतात चालतंय की करून दे की, मग काय चांगलीच आहे की तिचा बड्डे आणि शेवटी आपली सून असली तर त्यांची मुलगी आहे ना, करून दे त्यांना काय करायचं आहे ते. त्यावरती निरुपा बोलते अहो तसं नाही, आपल्या सगळ्यांना बोलवलं आहे कार्यक्रमाला. तर तिथं बोलतो हो हो चालतंय की आपण पण सगळे जाऊ, एक काम कर काय तर चांगलं गिफ्ट मागातलं चांगलं गिफ्ट आण तिच्या बड्डेला आपण देऊया, तर यावर नाहीतर उगाच त्यांनी नावं ठेवायला नको. तर यावरती निरुपा बोलते तसं नाही हो, त्याचं काय टेन्शन नाही त्यांना, त्यांना वेगळंच टेन्शन आहे. असं म्हटल्यानंतर सत्याचे बाबा बोलतात कशाचं टेन्शन आहे, कुठलं वेगळं, नक्की कशाचं टेन्शन आहे त्यांना. असं बोलल्यानंतर निरुपा बोलते त्यांना टेन्शन आहे, कसं आहे कार्यक्रमामध्ये दंगा वगैरे होऊ नको, गुंडागर्दी होऊ नये, मारामारी होऊ नको, असते तशी काय तर लोकं करणारी. असं बोलल्यानंतर सत्याच्या बाबांच्या लक्षात येतं. त्यानंतर ते बोलतात तुला काय बोलायचं आहे ते स्पष्ट मला कळ असं बोल. ती बोलणार असते सत्याचं नाव घेऊन, तेवढ्यातच तिथं आता मीरा येते. मीरा आलेली पाहून ती बोलायची थांबते. तर यावरती सत्याचे बाबा म्हणतात आल्या ना मीरा, येऊन दे तिच्यासमोर बोल, ते तू असंही तिच्यासमोर तिच्या नवऱ्याबद्दल तू काही पण बडबडत असतेस ना, काय बोलायचं असेल ते तिच्यासमोर बोल, असं तिचे बाबा सत्याचे बाबा निरोपाला बोलतात. मग निरोपा लगेच म्हणते मला काय बोलायचं ते स्पष्टच बोलते, मी काय त्यात आडवेळ घेऊन बोलत नाही, आणि हिच्यासमोर बोलायला तर काय मी भीतेवी, हिला माहीत नाही का हिचा नवरा कसा आहे, काय गुंडागर्दी करतो, काय करतो, कुठं फंक्शनला नेण्याच्या लायकीचं तर आहे का, असं ती म्हणत असते. आणि त्यानंतर ती म्हणते मी काय आडवेळं घेऊन बोलत नाही, स्पष्ट नाव घेऊनच बोलते, काही जर झालं तर सत्या ह्या फंक्शनला येणार नाही असं बोलते. असं बोलल्यानंतर मग सत्याचे बाबा म्हणतात ज्या फंक्शनला ठीक आहे सत्या येणार नाही का फंक्शनला, ठीक आहे, सत्या येणार नाही फंक्शनला असं ते रिपीट म्हणतात. हे पाहून मात्र तर निरूपाला बरं वाटलं असतं, ठीक आहे आता बरं झालं यांनी माझं ऐकलं. आणि मीराला काय भ्यायचं आहे, तिला काय माहीत नाही का तिचा नवरा कसा गुंडागर्दी करतो ते, त्यामुळे मी नाही भेट तिचं नाव घेऊन सांगायला. तो ह्या फंक्शनमध्ये आला तर सगळ्या फंक्शनची वाट लावून टाकेल आणि तसं होऊन द्यायचं नाही म्हणून मला त्याला फंक्शनला न्यायचं नाही. मग त्यावरती मात्र सत्याचे बाबा म्हणतात ठीक आहे, सत्यजित येणार नाही फंक्शनला असं म्हणतात. असं म्हणल्यानंतर मात्र पाठीमागून हॉलमधून जेव्हा सत्या घरामध्ये येत असतो, सत्या येता येता तेवढंच ऐकतो की सत्या ह्या फंक्शनला येणार नाही. हे ऐकल्यानंतर निरुपा म्हणत असते, बरोबर आहे ना, हिला विचारा की हिचा नवरा काय लायकीचा आहे, कसा कार्यक्रमामध्ये दंगा करतो, काय करतो, कशाला त्याला न्यायचं आपली मान खाली घालवायला, सगळा कार्यक्रम खराब करायला. तर त्यानंतर ती बोलते, बघितलं नाही का तुम्ही कसं त्याने ह्याच्यावेळी पण तुमच्या रिटायरमेंट कार्यक्रम आहे कसं मारलं होतं त्याला. तर त्यावरती सत्याचे बाबा बोलतात, त्यावेळी पण चुकी त्यांची होती, कारण की तो त्यांनी मला अपमानित केलं होतं म्हणून सत्यानं त्यांना मारलं होतं. तर यावरती ती बोलते, काही पण असू दे, पण मारलं होतं ना, केलं होतं ना गडबड, आता त्याला अजिबात नाही न्यायचा. हे मात्र ऐकून सगळं ना मीराला वाईट वाटत असतं, कारण की काही जरी झालं तर तिचा नवरा असतो आणि तो बरोबर असतो, तिला माहीत असतं, पण त्याच्या हाणामारी करण्यानं तो कायम बदनाम असतो. त्यानंतर सत्याचे बाबा बोलतात की एक गोष्ट लक्षात ठेव, तो येणार नसेल ह्याला पार्टीला फंक्शनला तर मीही येणार नाही आणि आपण कोणीच जायचं नाही असे सत्याचे बाबा म्हणतात. असं बोलल्यानंतर मात्र सत्या आले येतो आणि बोलतो, काय झालं, कोण बोलतंय, मी कुठल्या फंक्शनला येणार नाही, चालले तर काय विषय तुमचा, असं बोलतो आणि आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यानंतर विचारतो मीराला, काय गं धूमकेतू, काय विषय चालला त्यांचा, कुठलं फंक्शन आहे, मला सांगणार नाही फंक्शनला. तर यावरती मीरा बोलते, रियाच्या घरी तिची बर्थडे पार्टी आणि पूजा आहे, त्या फंक्शनला तुम्ही यायचं नाही कारण की तुम्ही दंगा करता असं सासूबाईंना वाटतं, असं तिनं स्पष्ट स्पष्ट सगळं सांगितलं सत्याला. सत्या तसं बोलल्यानंतर सत्या बोलतो, ए निरोपा विसरलीस का काय, ते रिया ह्या घरची सून माझ्यामुळेच झाली, मी करून आणली म्हणूनच तुला श्रीमंत घरची सून मिळाली, समजलं का, आणि मला सांगतेस का तू बर्थडे पार्टीला यायचं नाही म्हणून, असं सत्या तिला विचारतो. तर त्यावरती मात्र निरोपा बोलते, काय खोटं बोलते मी, खरं तेच बोलते ना. तर सत्या बोलतो, का मी काय दंगा करतो, कशाचा दंगा करतो, मी बरोबर तेच बोलतो, मी चुकीचं कुणाला काय बोलत नाही आणि जिथं चूक नसते तिथं काय मी दंगा करत नाही असं म्हणत असतो. तर यावरती सत्याचं बोलणं मात्र निरोपाला पटलेलं नसतं. सत्या म्हणतो, मी दंगा केला त्यावेळी रिटायरमेंटमध्ये पण त्या बाला माझ्या काय तर बोलला म्हणूनच केलं ना, माझ्या बाला जर कोण काय बोललं तर मी गप्प बसत नाही. तर यावरती सत्याचे बाबा म्हणते, ठीक आहे, फायनल आहे की सत्यजित ह्या बर्थडे पार्टीला येणार नाही असं म्हणतात. तेवढ्यातच घरातले बाकी सगळे येतात. आता सत्याचे बाबा तसे म्हणल्यानंतर सगळे पाहत असतात की ते म्हणतात काही जर झालं तर सत्यजित पार्टीला येणार नाही, एवढंच त्यांनी वाक्य बोलल्यानंतर आता निरोपा बोलते, ठीक आहे आता चालते, आपण जाऊया मग बाकी सगळे बर्थडे पार्टीला. तर यावरती सत्यजितचे बाबा म्हणतात, मी काय म्हणलं तू नीट पुढचं ऐकून घेतलं नाहीस माझं, मला काय म्हणायचं होतं पुढचं ऐकून घे, सत्यजित या बर्थडे पार्टीला जर येणार नसेल तर मी ह्या बर्थडे पार्टीला येणार नाही असे सत्याचे बाबा म्हणतात.
असे म्हटल्यानंतर आता निरुपा म्हणते, अहो हे काय बोलताय तुम्ही, असं का म्हणायला लागलाय तुम्ही, तुम्ही येणार नाही असं कसं चालेल बघा, उगाच काय तर वेड्यासारखं बोलू नका, त्यांना कसं वाटेल सांगा, असं म्हणतात. त्यावरती मात्र आता सत्याचे बाबा त्यावरती अडून असतात. काही जर झालं तर मी जिथं माझ्या सत्याला मान नाही, ज्या घरात माझ्या सत्याला मान नाही तिथं मी येणार नाही असे म्हणत असतात. हे चाललेलं बघून पंकजला वाटत असतं, काय हे यांचं डॅडींचं खरंच पप्पांचं चाललं आहे, उगाचच नाद लावत बसतं त्या सत्यासाठी, असं तो मनामध्ये विचार करत असतो. आता हे सगळं पाहून आता सत्याला वाईट वाटत असतं. सत्या बोलतो, बा माझ्यासाठी तुम्ही कशाला असं करताय? तर त्यावरती निरुपा म्हणत असते, मीरा म्हणते काय माहिती का, जिथं माझ्या नवऱ्याला मान नाही त्या घरात मी काय येणार नाही. तर निरुपा बोलते, ही मीरा आहे की ही थांबेल तिच्याजवळ, तुम्ही कशाला थांबताय, तुम्ही चला आमच्याबरोबर, मीरा थांबेल त्याच्याजवळ, असं बोलते. तर यावरती सत्यजितचे बाबा म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव निरुपा, आत्तापर्यंत मी तुझं ऐकून त्याला खूप दुखवलं आहे, एकदा मी तुझं ऐकून त्याला माझ्यापासून दुरावलं आहे, पण आता इथून पुढे अजिबात असं होणार नाही, मी त्याला सोडून कुठंच येणार नाही, जिथं त्याला मान नाही तिथं मला यायचं नाही, असे बरोबर ते स्पष्ट सांगतात आणि मान खाली घालून बसलेले असतात. हे पाहून मात्र आता सत्याला वाईट वाटलेलं असतं की बा आपल्यासाठी कशाला नाही म्हणतोय, म्हणून तो वडिलांच्याकडे जातो आणि बोलतो, बा तुम्ही असं करू नका, तुम्ही जावा, मला असं बी काय पार्टीला येणार काय इंटरेस्ट नाही, माझं मी घरामध्ये थांबतो, काय पार्टीला येऊन करायचं आहे. हे पाहून सगळं मीरालाही वाईट वाटत असतं, कारण की जिथं हे जाणार नाही तिथं बाबाही जायला नाही म्हणते, तर मलाही जायचं नाही असंही तिनं सांगितलं होतं. तर यावरती सत्याचे बाबा म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव सत्या, आत्तापर्यंत मी तुला लय दुखावला दुरावलाही, पण आता इथून पुढे असं होणार नाही, मी तुला कधीही दुरावणार नाही, माझ्यापासून लांब करणार नाही. हे पाहून मात्र मीरालाही खरंच छान वाटलेलं असतं. हे सगळ्यांचं बोलणं पाहून आता त्यावरती पंकज म्हणत असतो, काय डॅडी तुम्ही कशाला हे करताय, उगाच त्याला यायचं नसेल तर राहून देणार, कशाला उगाच तुम्ही फंक्शनला येणार नाही असं म्हणताय, असं तो बोलत असतो. त्यानंतर मात्र लगेच आपली देविका त्यात बोलायला तयारच होते, कारण की जिथं तिला चान्स भेटेल त्याच्याविरुद्ध बोलण्याचा ती लगेच बोलायला तयार असते. इकडे हे पाहून निरोपाला वाटत असतं, काय ह्यांचं चाललं आहे फालतूगिरी, हे नाही म्हणते ते नाही म्हणते, ह्यांना काय गरज आहे तिच्यासाठी त्याच्यासाठी घरी थांबायची असं म्हणत असते. पण बाबा बरोबर सत्याला समजावून सांगतात, तू काळजी करू नको, जिथं तू असशील तिथंच मी असणार आहे आणि माझं फायनल डिसिजन आहे, तुम्हा सगळ्यांना जायचं असेल तर जावा तुम्ही फंक्शनला, माझी काही हरकत नाही, पण मी येणार नाही असं ते सांगतात. आणि जिथं सत्यांना किंमत नाही, सत्यजितला किंमत नाही, तिथं मी येणार नाही असं बाबांनी ठामपणे सांगितलेलं असतं. आता मात्र सगळे शांत झालेले असतात, कुणाला काय बोलायचं तेच कळत नसतं. मीराही विचार करत असते, आता काय उगाचच गडबड होऊन बसली घरामध्ये, नको त्या गोष्टीची. तेवढ्यातच मात्र देविका चान्स माते बोलते, हो बाबा तुम्ही विसरताय का, ह्याने किती दंगा केला होता आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये ह्यांचं हे काहीतरी असतं, असं का काय कुठला कार्यक्रम नाही ज्यामध्ये हाणामारी दंगा केल्याशिवाय सत्या राहत नाही, विसरताय का तुम्ही आमच्या लग्नामध्ये पण काय केलं होतं मंगळसूत्राचा विधी करताना.
त्यावेळी पण त्यांनी तोच दंगा केला होता. लग्नाचा कार्यक्रम पण सोडत नाही. त्यानंतर रियाला बोलते, रिया तुला जर वाटत असेल ना तुझा कार्यक्रम काही न अडचणीचा पार व्हावा तर तू खरं सत्याला बोलू नको, कारण की सत्या आहेच तसा. हे सगळं ऐकून मात्र ना सत्याच्या बाबांना वाईट वाटत असतं, कारण की सत्याबद्दल हे सगळे असे बोलत असतात. आणि मीराला खूप राग येत असतो देविकाचा, कारण की ती कधीही त्यांच्याबद्दल नवऱ्याबद्दल तिच्या चांगलं बोलत नसते. तर यावरती देविका बोलते, काय खोटं बोलते, मी खरंच बोलते ना, सत्या असा कुठलाच कार्यक्रम सोडत नाही ज्यामध्ये मारामारी करत नाही, आपली मान खाली घालतो, कशाला मग रिया ह्याला फंक्शनला बोलवायचं, सगळी तुझ्या पाहुण्या पुढं सगळ्यांची आपली लाज निघाल असं म्हणत असते. रिया मात्र हे सगळं ऐकत असते आणि निरूपा थोडीशी शॉक झालेली असते, हिला काय गरज होती आता यामध्ये मध्येच बोलायची आता, आणि ही चिडतील असं निरूपाला वाटलं होतं. तेवढ्यातच रवी पुढे येतो आणि रवी बोलतो, अजिबात चालणार नाही, जिथं सत्यादादा बड्डे पार्टीला नाही तिथं मी जाणार नाही, काही गरज नाही असल्या बड्डे पार्टीची असं म्हणतो. त्यानंतर रियाही बोलते, हे बघा का तुम्ही असं सगळे वेड्यासारखे बोलत आहात, तुम्हाला माहीत नाही का माझ्यासाठी सत्यादादा माझ्या आयुष्यातला महत्त्वाचा पार्ट झाला आहे, त्यानेच आमचं लग्न लावून दिलं ना, त्यामुळे तो माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. तो जर बड्डे पार्टीला पूजेला नसेल तर काही गरज नाही, हे होणारच नाही बड्डे पार्टी पूजा असं म्हणते. हे म्हणल्यानंतर मात्र आता सगळे शॉक होतात, कारण रियाच पार्टी करायला नाही म्हणते म्हणलं मग आता पुढं काय. रिया म्हणते काय सत्यादादा असल्याशिवाय पार्टी काय होणार नाही. आणि रवीचंही म्हणणं असेल जिथं सत्यादादा नाही तिथं पार्टीची गरजच नाही, आम्हाला हे इव्हेंटच नको असं आता दोघेही म्हणलेले असतात. ते पाहून मात्र सत्या समजावून सांगत असतो ह्या दोघांना, काही गरज नाही रे, मी कशाला पाहिजे तुम्हाला, मी आहे की घरी, तुम्ही तुमचं कार्यक्रम माझ्यामुळे खराब करू नका. तर यावरती रवी बोलतो, नाही दादा तू असशील तर पार्टी होईल, तू आमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे, आमचं लग्न तुझ्यामुळे झालं आहे ना, त्यामुळे तू तर नक्कीच पाहिजे असेल, तू जर येणार नसेल तर मलाही जायचं नाही, काही इव्हेंट साजरा करायचा नाही असं आता रवी बोलतो. हे पाहून मात्र आता मीराला वाईट वाटतं. मीरा बोलते, उगाच ह्यांच्यामुळे कशाला सगळे मोडता पाय घालताय, एक काम करू आपण सगळे जाऊ, सहकुटुंब जाऊ आपण आणि पार्टी इव्हेंट करूया, या सांग तू घरी असं आता मीरा बोलते. आता मग या जर सत्यजित येणार असेल तर सत्याचे बाबाही तयार होतात. सत्याचे बाबा बोलतात, हो ठीक आहे आपण सगळे जाऊ, सगळे जायचं असेल तर नक्कीच पार्टीला जाऊया असं रियालाही सांगतात. आता हे सगळं पाहून सत्याला वाटत असतं की माझ्यामुळे उगाच घरातल्यांना मान खाली घालायला लागू नये म्हणजे बरं. आणि त्यानंतर सत्याचे बाबा बोलतात, मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो की सत्या काही पार्टीमध्ये दंगा करणार नाही, पार्टी नीट होईल असा तर सत्याच्या बाबांनी शब्द दिलेला असतो. मग रिया तयार होते. रिया बोलते, जर सत्यदादा येणार असेल तरच आपण पार्टीला जायचं. आता निरोपाला मात्र शब्द दिलेला असतो सत्याच्या बाबांनी, काही जर झालं तर सत्या पार्टीमध्ये काही दंगा घालणार नाही, हा माझा शब्द आहे. आता हा शब्द पाळला जाणार सत्याकडून नक्कीच आहे, पण जर रियाच्या बाबांनी जर काही खोड केली तर मग पुढं काय होईल पार्टी फंक्शनमध्ये ते आपल्याला माहीतच आहे. पण आता तर सत्याच्या बाबांनी शब्द दिलेला आहे निरोपाला. आता निरोपाला मात्र सत्याच्या बाबांच्या पुढं काही बोलता येत नसतं, कारण की त्यांचा फायनल डिसिजन आहे म्हटल्यानंतर ती काहीच बोलत नाही. आता मनामध्ये विचार करते, आता मला रियाच्या बाबांना समजावून सांगायला लागेल. त्यानंतर इकडे किचनमध्ये मीरा खुश असते आणि छानपैकी चहा वगैरे करत असते. तेवढ्यातच येते निरूपान बोलते, काय गं का एवढी का खुश आहेस तू? तर यावरती ती बोलते, काय नाही, विचार करते चहासोबत भजी करू का म्हणून. तर ती बोलते, निरुपा बोलते, काय मला काय मूर्ख समजतेस काय तू? कशाला खुश आहेस मला काय माहीत नाही का? एक गोष्ट कान उघडून लक्षात ऐकून घे, काय जरी झालं तर तुझ्या नवऱ्याला समजावून सांगायचं. तुझा नवरा ऐकतो ना तुझं सगळं, त्याला सांगायचं अजिबात असं दंगा करायचं नाही. तर यावरती मीरा बोलते, ते कुठं काय चुकीचं बोलतात, ते शांतच असतात, लोकं त्यांना उकसवतात. असं बोलल्यानंतर निरुपा बोलते, लय शहाणी होऊ नकोस, लय तुझी जीभ चुरूचुरू बोलायला लागली ना, काय सांगते ते लक्षात ठेवायचं. जर पार्टीमध्ये काय दंगा झाला तर माझ्यासारखं काय वाईट नाही, त्याला समजावून सांगायचं, अजिबात दंगा करायचा नाही, मारामारी करायची नाही, असं निरुपा मीराला सांगते. मीरा मात्र आता हे सगळं ऐकून शांत बसलेलं असते, कारण की तिच्याकडे बोलण्यासाठी काही शब्द नसतात, कारण की तिला माहीत असतं पार्टीमध्ये दंगा वगैरे काय झाला तर ह्यांच्यावरतीच ते नाव येणार आहे, म्हणून ती ऐकून घेत असते. आणि ती मनाशी ठरवते की आपण आता ह्यांना जाऊन सांगायचं, असं काही करू नका. निरुपानं बरोबर तिला खडसावून सांगितलं असतं, काही जर झालं पार्टीमध्ये तर तुला दाखवतेस, त्यामुळे तू लक्षात ठेवायचं, त्याच्यावर लक्ष ठेवायचं आणि त्याला सांगायचं अजिबात पार्टीमध्ये दंगा झाला नाही पाहिजे, असं निरुपानं आता तिला सांगितलेलं आहे. आता मीरा त्या गोष्टीवरती त्यांना रिप्लाय हो वा नाही काहीच म्हणत नाही, पण ती मात्र शांत झालेली असते, कारण की तिलाही वाटत असतं ना ह्यांच्या नावाने सगळे खडे फोडत असतात आणि उगाच ह्यांच्या नावाने कोणी बदनाम करू नये, म्हणून ती ठरवते आता आपण ह्यांना सांगायचं आणि काही जर झालं तर पार्टीमध्ये दंगा होऊन द्यायचा नाही, असं तिनं विचार केलेला असतो. त्यानंतर आपण पाहतो की आता रियाच्या बड्डे पार्टीसाठी काहीतरी मोठं गिफ्ट घ्यायचं असतं म्हटल्यानंतर आता निरुपाने वेगवेगळ्या ठिकाणी फोटो मागे कशामागे कशामागे भरपूर पैसे असे साठवून ठेवलेले असतात. ते सगळीकडून ते पैसे घड्याळाच्या पाठीमागचे, गिफ्टच्या मागचे सगळे पैसे गोळा करते आणि सगळे पैसे एकूण 40,000 झालेले असतात आणि ती पैसे मोजत असते. ती पैसे मोजत असताना तेवढ्यातच आता तिथं पंकज येतो. हिनं ड्रावरमधून कुठून कुठून ठेवलेले सगळे पैशाच्या नोटा काढलेल्या असतात आणि पैसे मोजून झाल्यानंतर म्हणते, बापरे हां बरं झालं, आता 40,000 आहे ते, आता छानपैकी गिफ्ट येईल रियाच्या बड्डेला, असं ती विचार करत असते. तेवढ्यातच तिथं पंकज येतो आणि आईला पैसे मोजताना पाहतो. तर आईला बोलतो, आई एवढे पैसे, अरे बापरे इतके पैसे कसे काय तुझ्याकडे? तर यावरती निरुपा बोलते, काय नाही रे, ही पैसे साठवून ठेव आहेत माझ्याकडे आपले, आता हिचं बड्डे आहे ना, आपण बड्डेला काय तर गिफ्ट घेतलं पाहिजे. त्याला असं वाटलं की आई त्याला पैसे देते काय म्हणून हात पुढं करतो, तर ती हात मागं घेते आणि बोलते, अरे बाबा रियाच्या बड्डे पार्टीला गिफ्ट आणलं पाहिजे ना, त्याच्यासाठी पैसे आहेत, आता एक काम कर, ह्या पैसे तुला देते, छानपैकी गिफ्ट आण, असं ती म्हणत असते. आणि बघ आपण मोठं जर गिफ्ट ह्यानी ह्याच्या आधी किती सोनं दिलं होतं ना, आपण जर मोठं गिफ्ट दिलं तर ते अजून काय तर मोठं देतील आपल्याला, त्यामुळे आपल्यालाही मोठं दिलं पाहिजे ना, असं ती म्हणत असते. तर यावरती पंकज विचार करतो, इतकं पैसे जाणार आणि ह्यातलं मला काहीच मिळणार नाही, असं त्यानं ते तोंडवाकडं केलेलं असतं. मात्र आईला बबड्यावरती पूर्णपणे विश्वास असतो. तर आई काय करणार आहे, आई बबड्याकडे पैसे देणार आहे गिफ्ट आणायला. तर बबड्या तयार झाला, हो ठीक आहे मी आणतो. आता बबड्या ह्याच्या मागं काय झोल करणार आहे ते आईला कुठं माहीत आहे. आता त्यानंतर आपण पाहतो काय इकडे आता हा फोनवरती बोलत असतो सत्या, आणि तेवढ्यातच रूममध्ये येते आता मीरा. मीरा मग रूममध्ये आल्यानंतर बोलते, मला 2 मिनटं तुमच्याशी बोलायचं आहे, वेळ आहे का तुम्हाला? तर यावरती सत्या बोलतो, काय झालं आहे आज धूमकेतूला, सूर्य कुठनं उगवला आहे, माझ्याकडनं परमिशन घेते माझ्याबरोबर बोलायला. असं बोलल्यानंतर मीरा बोलते, काही नाही, मला 2 मिनटं तुमच्याशी बोलायचं होतं. तर यावरती सत्या बोलतो, बोल की काय बोलायचं होतं धूमकेतू तुला?
त्यात मीरा जराशी हळूहळू दबक्या ह्याच्यात बोलते, अहो काय नाही, मला एवढंच म्हणायचं आहे की उद्याच्या फंक्शनमध्ये काही दंगा करू नका म्हणजे झालं. मग हे ऐकल्यानंतर मात्र सत्याला वाईट वाटतं. सत्या बोलतो म्हणजे ह्याचा अर्थ तुला पण माझ्यावरती विश्वास नाही का, राहून दे, मी येतच नाही बर्थडे पार्टीला असं म्हणतो. त्यानंतर मीरा बोलते असं नाही हो, मला एवढंच म्हणायचं आहे की बाबांनी शब्द दिला आहे आणि उगाचच ना दंगा वगैरे काय व्हायला नको, एवढंच मला म्हणायचं आहे. त्यावरती सत्या बोलतो मी शब्द देतो तुला, मी काहीसुद्धा दंगा वगैरे करणार नाही, भांडणं करणार नाही असं सांगतो. मी बाबांचा शब्द काय खाली पडून देणार नाही, बाबाचा शब्द माझ्यासाठी फायनल शब्द असतो, तुला चांगलं माहीत आहे. ते मीरा बोलते हो मला एवढंच म्हणायचं आहे, बाकी काही नाही. आणि तो तसं बोलल्यानंतर मीरा आता खुश होते की बरं झालं, आता काहीसुद्धा पार्टीमध्ये दंगा वगैरे होणार नाही याचा विचार ती करत असते. पण ती समजावून सांगते अहो काही नाही, एवढंच आपण बाबांनी शब्द दिला आहे ना तो पडू नये सगळ्यांसमोर, मला एवढंच वाटतं ना की तुमचा अपमान होऊ नये याच्यासाठीच मी तुम्हाला म्हणत आहे. तेवढ्यातच मीरा तिथून जाते आणि मीरा अजून दारात आहे तोपर्यंत सत्या पाठीमाग फिरून म्हणत असतो मी काय दंगा राडा काय करणार नाही फंक्शनमध्ये, पण जर माझ्या धूमकेतूला आणि माझ्या बाला जर कोण काय बोललं तर मी कोणाला सोडणार नाही असं आता सत्या बोललेला आहे. मग सत्या सत्याची सत्यागिरी दाखवल्याशिवाय राहत नसतो असं सत्या बोलतो. हे पाठीमागून मीरा ऐकत असते, तिला काय स्पष्ट ऐकू आलेलं नसतं यांना काय म्हणायचं आहे ते. आता आपल्याला नक्कीच कळणार आहे की सत्या मात्र मुद्दाम कोणाच्या वाटेला जात नाही, पण त्याच्या घरातल्यांना कोणी त्रास दिला तर तो सोडत नाही. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की इकडे पंकजला पैसे दिल्यानंतर पंकज त्यातले फक्त 2500 आईला पाठीमागं दिले आहेत आणि काहीतरी गिफ्ट घेऊन आलेलं आहे. तर यावरती सत्या बोलतो सर काय एवढं आणलंयस महाग दाखवतं तू. तर यावरती तो बोलतो काय नाही चांदीची भांडी आहेत असं बोलतो आणि म्हणतो आतमध्ये नेऊन ठेवतो. तो काही गिफ्ट उघडून दाखवत नाही. आता मात्र सत्याला आणि मीराला डाऊट आलेला आहे की ह्यानं काय तर नक्की झोल केलेला आहे, गिफ्ट उघडून का दाखवत नाही. आता ते गिफ्ट उघडून बघितल्याशिवाय समजणार नाही यानं काय घोटाळा केला आहे. आता आपण उद्याच्या भागामध्ये पाहू पंकजनं केलेला घोटाळा सगळ्यांसमोर येणार आहे का नाही. त्यासाठी तुम्हाला उद्याचा एपिसोड नक्कीच पाहावा लागणार आहे. हा एपिसोड इथं संपला.